Welcome to my new blog. तर आज आहे ट्यूजडे आणि आम्ही निघालो आहे गावी, कारण की आज 30 तारीख आहे आणि आज आमच्या इकडे वाडी देवीचं जागरण आहे आणि उद्या काहीतरी आहे अजून एक, आणि मग परत परवा आम्ही रिटर्न होऊ किंवा उद्या रात्रीच रिटर्न निघू, त्याची काय अजून आयडिया नाही. पण आम्ही आत्ता जस्ट निघालो. विशाल आत्ताच आला नाईटवरून. तर सकाळचे वाजलेत 6:30 आणि आत्ता आम्ही निघालो आहे कामोठ्याला. म्हणजे कामोठ्यावरून दुसरी माझी फ्रेंड आहे त्यांच्या गाडीत आम्ही जाणार गावाला. तर चला बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला, मायरा आता खाली गेले बॅग वगैरे घेऊन. आता मस्ती गाडीत बसल्यापासून सुरुवात झाली होती. मम्मी ब्लॉग काढ ब्लॉग काढ अशी म्हणत होती. तर आम्ही फायनली निघालो कामोठ्याला जाण्यासाठी. तर तिथे आम्ही गाडी चेंज करणार होतो, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तसं. तर आम्ही गाडी वगैरे हे केलं आणि आम्हाला वाटलं की खूप ट्रॅफिक लागेल, पण नाही लागलं सकाळ सकाळी ट्रॅफिक. आणि फायनली आम्ही गाडी चेंज केली आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. आणि आम्ही फायनली 4 वाजता गावी पोचलो आणि पहिलं आम्ही मायराला घेऊन आंबा दाखवायला गेलो होतो तिकडे सपराकडे. तर खूप रडत होती, तिला बघायचं होतं गाय आणि म्हैस. खूप दिवस झाले ते आली नव्हती. तसं तर आम्ही आता गणपतीलाच येऊन गेलो होतो, जास्त पण दिवस झाले नव्हते, पण तिला तेच बघायची इच्छा खूप होती. मग आम्ही तिला दाखवण्यासाठी गेलो. बघू शकता तुम्ही हा व्ह्यूज किती छान दिसत आहे आजूबाजूचा. तर तिथे आम्ही फक्त अर्धा तासच थांबलो, घरी जाऊन परत दुसऱ्या दिवशीची तयारी करायची होती. हा आहे दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग. इथे आम्हाला घट हलवायचा होता म्हणून विशाल त्याची तयारी करत नैवेद्य वगैरे दाखवून.
इकडून जरा उचलून हा.
सरळ जर इकडे हात घाल.
मोहर हात घाल तिकडं. हा हा होता.
चांग भलं, चांग भलं,
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
आम्ही आल्यापासून आमच्या इथल्या देवीच्या दर्शनासाठी पण गेलो नव्हतो. तर म्हटलं आता तयारी केलीच आहे. आज दुपार आरती होती म्हणून साडी वगैरे नेसली होती. आम्हाला तिकडे जायचं होतं चिलीदेवीला, म्हणून म्हटलं पहिले ह्या देवीचं दर्शन घ्यावं, टाईम आहे तर दर्शन वगैरे घेतलं आम्ही, व्हिडिओज वगैरे काढले तिथे जरा. फायनली पालखी आमच्या घरासमोर आली होती. खूप छान असं दर्शन वगैरे केलं आणि पालखी पुढे गणेश मंदिराच्या इथे आरती वगैरे झाली आणि आम्ही निघालो पुढे वाडीत जाण्यासाठी. तर तिथे असं छानपैकी लेझिम वगैरे खेळत होते आणि सगळं मी फर्स्ट टाईम बघत होते, कारण की मी कधी बघितलं पण नव्हतं आणि आमच्या इकडे पण असं काही नसतं, म्हणजे मी कधी बघितलंच नाही. तर तुम्ही पण बघत पुढे लास्टपर्यंत बघत राहा व्हिडिओ, काय होतं पुढे, काय काय नाही होते. खूप गर्दी होती आणि मायराला पण आम्ही घेऊन गेलो होतो, त्यामुळे जास्त चिडचिड वगैरे झाली मायराची.
कारण की तिला पण गर्दीत सहन नव्हतं होत आणि सगळे अननोन होते, म्हणजे जास्त कोणाला मी ओळखत नव्हती, तेवढ्यात तेवढ्यांना ओळखत होती. तर तेवढं मायरा अशी काही तिथे मस्ती करत होती. आम्ही पण पालखी घेऊन छान असे फोटो वगैरे काढले. काही जणांच्या अंगात देवी आली, काही जणांनी नवस केला होता, त्यामुळे ते लोटांगण वगैरे घेत होते. फायनली आम्ही पोचलो चिलोबाच्या मंदिरामध्ये. तिथे सगळं कार्यक्रम वगैरे झाला, खीर वगैरे खाल्ली आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घरी जाताच गणपतीच्या मंदिरामध्ये फोटोज वगैरे काढले छानपैकी असे छान छान. तर आम्ही घरी गेलो आणि आम्हाला रिटर्न संध्याकाळी मुंबईला जायचं होतं, त्याच्या तयारीला लागलो. तर असं काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.